संजय राऊत यांच्या उपस्थितीत धुळ्यात महाविकास आघाडी कार्यकर्ता मेळावा पार. धुळ्यात राजर्षी शाहू महाराज नाट्यमंदिरात खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांच्या सोबत कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात धुळे शहर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे शिवसेना उमेदवार अनिल गोटे आणि महाविकास आघाडीचे धुळे ग्रामीणचे काँग्रेसचे उमेदवार कुणाल पाटील यांच्या प्रचारासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. संजय राऊत यांनी यावेळी विरोधकांवर टीका केली. यावेळी संजय राऊत म्हणाले की, आम्हाला देखील बांबू घालायचं ट्रेनिंग आहे, त्यामुळे आतापर्यंत आम्ही मुंबई टिकवली आहे. मोदी आणि अमित शहा यांनी आमच्या हातातून मुंबई काढून घेण्याचा प्रयत्न केला असता, पण आम्ही सर्टिफाईड गुंड आहोत, असे राऊत यांनी सांगितले. एकनाथ शिंदे म्हणतात, उद्धव ठाकरे विचारांपासून दूर गेले, पण अजित पवार यांनी गौतम अदानी यांनी हे सरकार पाडले असल्याचे उघड केले आहे. शिंदे हे अदानीचे गुलाम आहेत. महाराष्ट्र संकटात असताना ते गुजरातची गुलामी करीत आहेत, असे राऊत यांनी टीका केली. भाजपला महाराष्ट्रात सत्ता मिळू नये म्हणून आम्हाला तुरुंगात टाकले. 23 तारखेनंतर तुरुंगाच्या किल्ल्या आमच्याकडे येतील आणि कोणाला तिथे पाठवायचे हे आम्ही ठरवू, असे संजय राऊत यांनी सांगितले.
ही जागा महाविकास आघाडीतले अनेक लोक मागत होते, अनेकांनी मागितली. पण आम्ही ठरवलं होतं की ह्या वेळेला धुळ्यामध्ये शिवसेना ताकदीनं लढेल आणि का कळेना आम्हाला सारखं वाटायचं की या वेळेला धुळ्यामध्ये शिवसेना चमत्कार करेल आणि त्यावेळेला आमच्या समोर अनिल अण्णा आपल्याकडे येतील, अनिल अण्णा लढतील, हे आमच्या डोक्यात सुद्धा नाही. पण उमेदवारी मतदारसंघ आल्यावरती धुळ्यात आलो, अण्णांची भेट झाली. लोक म्हटले अण्णा आजारी असतात, अण्णांना चालता येत नाही, अण्णा घराच्या बाहेर पडत नाहीत, अण्णा काय मल्हार बागेतच असतात. असे एक दिवस मला सकाळपासून सांगत आणि एक दिवस बघितलं मी तर अण्णा चालत तुरु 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 आले हॉटेलमध्ये. लोक कोण आले? तर म्हटलं अनिल अण्णा आले. अरे ते तर आजारी आहेत, मला काल म्हटलं हॉस्पिटलला आहेत म्हणून. तर अण्णांविषयी गॉसिप करायला पण लोकांना आवडते, चर्चा करायला. कारण असं आहे की माणूस जेव्हा आपल्या हृदयामध्ये असतो, आपल्या अवतीभोवती असतो, तेव्हा त्याच्याविषयी लोक चर्चाही करतात, अफवाही पसरवतात. पण या महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराविरुद्ध लढणारे जे मोजके लोक कायम मी पाहिले, त्याच्यामध्ये सगळ्यात वरचं नाव ते अनिल अण्णा गोट्यांचं.
त्यांचं आणि आमचं म्हणून जमतं. आम्ही तेच करतो, अण्णाही तेच करतात. तेही घाबरत नाही, मीही घाबरत नाही. कोणाच्या बापाला घाबरत नाही. तेही थोडे गुंड आहेत, मी थोडा गुंड आहे. तेही सभ्य आहेत, मीही सभ्य आहे. खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये जो गुंड आहे आमच्यासारखा तो सभ्य आहे, एक लक्षात घ्या. तेही पत्रकार आहेत, मीही पत्रकार आहे. बाळासाहेब ठाकरेंनी आमच्या दोघांवर तेवढंच प्रेम केलेलं आहे, कारण बाळासाहेब ठाकरेंना अशी लढणारी, लोकांसाठी हिमतीनं उभे राहणारे लोक कायम आवडायचे. मित्रांनो, हा झाला धुळ्याचा विषय. मला खात्री आहे धुळ्यामध्ये ह्या वेळेला खरोखर चमत्कार होईल. आणि कुणाल बाबा, ग्रामीण बरोबर शहरात सुद्धा आपल्याला लक्ष घालायचं आहे. महाविकास आघाडी जर महाराष्ट्रात सत्तेवरती आपल्याला पूर्णपणे ताकदीनं आणायची असेल तर ग्रामीण असेल, शहर असेल, इथे सगळ्यांनी आपल्याला हातात हात घालून काम करावं लागेल.